नमस्कार. बारावीच्या राज्यशास्त्राच्या पहिल्या प्रकरणातल्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टॉपिकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शीतयुद्धानंतरच्या जगात प्रादेशिक वाद कसा वाढला हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये यावर कोणताही प्रश्न आला तरी पूर्ण मार्क्स मिळतील. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया प्रादेशिक वाद म्हणजे नेमकं काय याच्या ओळखीने. मग आपण युरोपीय संघाचं एक उत्तम उदाहरण पाहू. त्यानंतर आपल्या दक्षिण आशियात काय परिस्थिती आहे ते बघू आणि मग ब्रिक्स सारख्या नवीन गटांबद्दल बोलू. शेवटी जागतिक आर्थिक प्रशासन आणि परीक्षेसाठी क्विक रिव्हिजनसुद्धा करणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा प्रादेशिक वाद आहे तरी काय. सोप्या शब्दांत सांगायचं तर जेव्हा एकाच भौगोलिक भागातले, म्हणजे शेजारी शेजारी असलेले देश काही समान ध्येयम, म्हणजे व्यापार वाढवणं किंवा शांतता टिकवणं यासाठी एकत्र येतात, तेव्हा त्याला प्रादेशिकवाद म्हणतात. शीतयुद्ध संपल्यावर काय झालं की अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमधला तो तणाव कमी झाला आणि देशांनी आपापल्या आर्थिक विकासावर आणि व्यापारावर जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली आणि याच गरजेतून असे गट तयार होऊ लागले. आता प्रादेशिकवादाचं सगळ्यात परफेक्ट, सगळ्यात यशस्वी उदाहरण कोणतं असेल तर ते म्हणजे युरोपियन संघ. दुसऱ्या महायुद्धात पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या युरोपने एकत्र येऊन जी प्रगती केलीय ती खरंच पाहण्यासारखी आहे. परीक्षेसाठी हे टप्पे खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे नीट लक्ष द्या. याची सुरुवात झाली होती नाईन्टीन फिफ्टी वनमध्ये, फक्त कोळसा आणि पोलादावर नियंत्रण ठेवण्यासाठी, जेणेकरून फ्रान्स आणि जर्मनीमध्ये पुन्हा युद्ध होऊ नये. मग हळूहळू आर्थिक सहकार्य वाढलं आणि नाईन्टीन नाईन्टी टूच्या मास्ट्रिक्ट करारानंतर तर युरोपीय संघाची रीतसर स्थापना झाली आणि नाईन्टीन नाईन्टी नाईनपर्यंत तर त्यांनी स्वतःचं एकच चलन म्हणजे युरोसुद्धा सुरू केलं. म्हणजे किती मोठा प्रवास आहे हा. आता हा नकाशा बघा. हा आहे युरोझोनचा. युरोझोन म्हणजे युरोपीय संघातले ते देश ज्यांनी युरो हे एकच चलन वापरायला सुरुवात केली. यामुळे झालं काय की त्यांच्यातला व्यापार खूपच सोपा झाला. विचार करा, एकच चलन म्हणजे युरो हे वापरायला लागल्यामुळे झालं काय की सदस्य देशांमधले व्यापारातले सगळे अडथळे दूर झाले. म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशात सामान विकताना पैशांची देवाणघेवाण करणं, किमती ठरवणं हे सगळं खूप सोपं झालं आणि यामुळे त्यांची आर्थिक एकी अजूनच मजबूत झाली. पैशांव्यतिरिक्त अजून एक भारी गोष्ट आहे युरोपीय संघात, ती म्हणजे शेंगेन क्षेत्र. याचा संबंध व्यापाराशी नाही तर आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या थेट प्रवासाशी आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की एकोणीसशे पंच्याऐंशीच्या शेंगेन करारानुसार या सव्वीस देशांनी आपापल्या बॉर्डर्स जणू काही मिटवून टाकल्या आहेत. म्हणजे तुम्ही एका देशातून दुसऱ्या देशात जाताय, पण मध्ये कोणतंही पासपोर्ट किंवा व्हिसा चेकिंग नाहीये. किती मोठी गोष्ट आहे ही.
पण मग सगळं इतकं छान असेल तर कोणी बाहेर का पडेल, बरोबर? आणि इथेच येतो विषय ब्रेक्झिटचा, जो अलीकडच्या काळात खूप गाजला. ब्रेक्झिट म्हणजे नावावरूनच कळतंय, ब्रिटिश एक्झिट. झालं असं की दोन हजार सोळामध्ये ब्रिटनमध्ये एक सार्वमत घेतलं गेलं आणि तिथल्या नागरिकांनी काही मुद्द्यांवरून, जसं की स्वतःचे कायदे बनवण्याचा स्वातंत्र्य आणि बाहेरून येणाऱ्या लोकांवर नियंत्रण, यावरून युरोपीय संघातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि अखेर एकतीस जानेवारी दोन हजार वीसला ते अधिकृतपणे बाहेर पडले. बरं, हे झालं युरोपबद्दल. आता आपल्या जवळ येऊया. आशियात काय परिस्थिती आहे ते पाहू. इथे प्रादेशिक सहकार्यासाठी दोन महत्त्वाच्या संघटना आहेत. एक आहे सार्क आणि दुसरी बिमस्टेक. तर पहिली संघटना आहे सार्क, म्हणजे South Asian Association for Regional Cooperation. ही एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सुरू झाली. याचं मुख्य काम होतं साफ्ता लागू करणं. साफ्ता म्हणजे काय, तर सदस्य देशांनी एकमेकांशी व्यापार करताना आयात कर कमी करायचा, ज्यामुळे व्यापार सोपा होईल. आणि मग येते बिमस्टेक. ही संघटना जरा वेगळी आहे, कारण ती फक्त दक्षिण आशिया नाही, तर दक्षिण आशिया आणि आग्नेय आशिया या दोन्ही भागांना जोडते. म्हणजे भारत, थायलंड, म्यानमार असे देश एकत्र येतात आणि आर्थिक व तांत्रिक सहकार्यावर भर देतात. आता ह्या दोन्हीमधला फरक परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे, नीट लक्षात ठेवा. सार्क फक्त दक्षिण आशियाई देशांपुरती मर्यादित आहे, ज्यात पाकिस्तान सदस्य आहे. तर बिमस्टेक हा बंगालच्या उपसागरालगतच्या देशांना जोडणारा एक पूल आहे, ज्यात थायलंड आणि म्यानमारसारखे आग्नेय आशियाई देशसुद्धा आहेत. चला, आता आपण अशा काही गटांबद्दल बोलूया जे फक्त एका भौगोलिक भागापुरते मर्यादित नाहीत, तर त्यांचा प्रभाव जगभर आहे. आणि यातले दोन महत्वाचे गट म्हणजे एस सी ओ आणि ब्रिक्स. यातली पहिली आहे एस सी ओ, म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन. याची स्थापना दोन हजार एकमध्ये झाली आणि याचं नेतृत्व प्रामुख्याने चीन आणि रशिया करतात. यांचं मुख्य काम आहे आपल्या भागात स्थिरता टिकवणं आणि दहशतवादाला आळा घालणं. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भारत आणि पाकिस्तानसुद्धा दोन हजार सतरामध्ये याचे पूर्ण सदस्य बनले. आणि मग येतो ब्रिक्स. हा गट कुठल्याही एका भौगोलिक प्रदेशातला नाहीये, तर हा गट आहे जगातल्या पाच मोठ्या आणि वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांचा: ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. हे देश एकत्र आले ते आपापसात सहकार्य वाढवण्यासाठी आणि जागतिक आर्थिक व्यवस्थेमध्ये आपलं वजन वाढवण्यासाठी. आणि आता आपण येऊया शेवटच्या पण तितक्याच महत्वाच्या गटाकडे, तो म्हणजे जी ट्वेंटी.
हा असा गट आहे जो जगातल्या सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्थांना एकत्र आणतो. एक गोष्ट इथे लक्षात ठेवायला हवी, जी ट्वेंटी ही काही युरोपियन युनियनसारखी पक्की संघटना नाहीये. हा एक मंच आहे, एक प्लॅटफॉर्म आहे, जिथे जगातले मोठे नेते एकत्र येतात आणि जागतिक अर्थव्यवस्थेपुढील आव्हानं, जसं की आर्थिक संकट किंवा हवामान बदल, यावर चर्चा करतात आणि उपाय शोधतात. ओके, तर आत्तापर्यंत आपण बरंच काही पाहिले. परीक्षेच्या आधी सगळं आठवणं सोपं जावं यासाठी चला एक पटकन रिव्हिजन करूया. हे बघा, इथे एकाच टेबलमध्ये सगळ्या महत्त्वाच्या संघटना, त्यांची स्थापना कधी झाली आणि त्यांचे प्रमुख सदस्य कोण आहेत हे दिलेलं आहे. याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा. परीक्षेच्या वेळी शेवटच्या मिनिटाला उजळणी करण्यासाठी हे खूपच उपयोगी ठरेल. तर मग जाता जाता एक विचार करूया. या सगळ्या गटांमुळे जगातली शक्ती समीकरणं कशी बदलत असतील? भविष्यात युरोपीय संघासारखे आर्थिकदृष्ट्या एकत्र आलेले गट जास्त प्रभावी ठरतील की मग ब्रिक्ससारख्या उदयोन्मुख अर्थव्यवस्थांचे गट जगाची दिशा ठरवतील? हा प्रश्न फक्त परीक्षेपुरता नाही, तर आपलं बदलतं जग समजून घेण्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे.